Mahalokwani, आवाज जनतेचा. काळभैरव आगडगाव ahilyanagar एक आगळे वेगळे तीर्थस्थान. आगडगाव ahilyanagar शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. तेथे काळभैरवाचे अत्यंत पुरातन मंदिर आहे. सुमारे आठ ते दहा फूट लांबीच्या अखंड दगडांचे खांब, मोठ्या मोठ्या थापशिळी याची साक्ष देतात. देवस्थानाजवळ निस्पृह बाबांची गादी आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या खांबावर नागाचे चित्र कोरलेले आहे. या ठिकाणी सर्पदंश झालेल्या व्यक्तीला लिंबाच्या पाल्यात ठेवल्यास सापाचे विष उतरते अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर तीन राक्षसांची मुंडकी आहेत. अगडमल, देवमल आणि रतडमल अशी त्यांची नावे आहेत. या राक्षसांनी एकाच रात्रीत देवाच्या आज्ञेवरून हे मंदिर बांधले अशी आख्यायिका आहे. शेजारीच लिंबाचा मोठा वृक्ष आहे, त्यास विष्णू असे संबोधले जाते. या झाडाखाली उभे राहून अनेक भाविक देवाला नवस करतात. या झाडाचा पाला कडू लागत नाही आणि बहर येतो पण लिंबोळी कधीच येत नाही. भैरवनाथ देवस्थानाजवळ चैत्रामध्ये यात्रा भरते. यावेळी गंगेवरून कावडीने पाणी आणून देवाला स्नान घातले जाते. देवाच्या मानाच्या काठ्यांची यावेळी भव्य मिरवणूक होते. शोभेचे दारुकाम होते. काळभैरवनाथांचा जन्म सोहळा काही आगळा वेगळाच असतो. या दिवशी दिवसभर भंडारा कार्यक्रम होऊन रात्री बारा वाजता जन्म सोहळा होतो. भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम यावेळी होतात. या ठिकाणचे आगळे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी होणारी भूतांची यात्रा. हो, भूतांची यात्रा हे आगडगावचे वैशिष्ट्य. महाराष्ट्रात अशी एकमेव यात्रा प्रसिद्ध आहे जिथे ही भूतांची यात्रा भरते. असं म्हटलं जातं की राक्षसही भैरवनाथांचे भक्त होते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी राक्षसांनी दर्शनाला यावे असे देवाने वर दिल्यावर त्यांची यात्रा भरते असे सांगितले जाते.
आपल्या मंदिरामध्ये अ, क- कधीपासून गर्दी असते किंवा मंदिराचा टाइम काय आहे?
आपल्या मंदिरामध्ये पहाटे चार वाजल्यापासून बाहेरगावचे भाविक भक्त हे येतात आणि पाचच्या दरम्यान अभिषेक होतो. देवबापांना आपण बोलवतो. अभिषेकासाठी त्यांनी अगोदरच पावती केलेली असते, मग त्यानुसार त्यांना आम्ही बोलवतो. त्यानुसार मग <clears throat> अभिषेक वगैरे होतो. एक तास पूजा चालती, त्याच्यानंतर आरती होती. आरती झाल्यानंतर सकाळी नाश्ता ठेवला जातो. जेवढे काही लोक येतील हजार दीड हजार, त्या लोकांचा नाश्ता होतो एक दीड तासामध्ये. त्याच्यानंतर मग दिवसभर हे लोक त्यांच्या कामाधंद्याला निघून जातात. दुपारचे सत्रातले जे लोक येतात त्यांच्यासाठी बारा पाचला आरती असती, तेव्हाही अन्नदान असतं. बाराची आरती झाल्यानंतर मग चार वाजेपर्यंत आमटी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, मिरचीचा ठेचा, एक म्हणजे शिरा किंवा लापशी असं स्वीट आयटम ठेवला जातो आणि चार वाजेपर्यंत हे अन्नदान चालू राहतं. त्याच्यानंतर सात ते नऊ परत कीर्तन ठेवलेलं आहे. नवीन वर्षाचा नवीन संकल्प केलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये.
की दर रविवारी एक नामांकित महाराजांना आम्ही बोलवतो, त्यांचं सात ते नऊ कीर्तन ठेवतो. त्याच्यानंतर गावातील पंचक्रोशीतील लोकांना परत अन्नदान असतं. नऊला कीर्तन संपल्यानंतर मग ते जेवण करून आपापल्या घरी जातात.
या यात्रेच्या निमित्ताने देवस्थान ट्रस्टने अन्नदानाचा उपक्रम देखील येथे राबवला आहे. प्रत्येक रविवारी मोफत भरपूर जेवण दिले जाते. बाजरीची भाकरी, आमटी, कांदा, लिंबू, भात, मिरचीचा ठेचा असे या जेवणाचे स्वरूप असते. खरंच या दोन वेगवेगळ्या यात्रा भरणारं हे अनोखं ठिकाण. तुम्हीही या ठिकाणी नक्की भेट द्यायला हवी. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.